जो काठ्या हाणायला लागले, झपा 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 की तिथंच तोंड त्या एक पोलीसवालीन होती, त्यानं त्या रेतीच्या ढिगलामध्ये असं खूप सायले तर पण वरून काठ्या त्याला आरड्या बिरड्या काहीच नाही, मरतं म्हणून मग मी त्याला त्याला वाचवाय गेलो. त्याला वाचवाय गेलो तर त्यानं मला सुरुवात केली. तर मग गाडी लावलेली होती कुठे, त्याच्या सांधाडात पडलो मी. माझा हे हात फ्रॅक्चर झालेला आहे. हे काय मी काय प्लास्टर केलं नाही, काय नाही केलं आहे, त्याच्या पाय फ्रॅक्चर केला ते इथं तर दवाखान्यामध्ये आम्हाला जाता येणार आणि त्यांना जाता येणार. पुन्हा म्हणले तुम्ही अगर कोणाला काही सांगितलं तर तुम्हाला संध्याकाळी येऊन सगळ्याला घरादाराला उचलून येतो आम्ही पोलीस स्टेशन. मग आम्ही कुठंच गेलो नाही, पोराला म्हणलं जा बा बाहेर गावाला जाऊन तू इलाज कर, दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे सध्याला. ते तपासून पहा म्हणलं तुम्ही, आम्ही नाही तो म्हणलं तुम्ही तपासून पहा, त्या कॅमेऱ्यामध्ये पहा, कॅमेऱ्यामध्ये असलं तर आमच्यावर तुम्ही मारा, काय केस करा, काय करायचे तर करा. तरी पण नाही ऐकलं, हे चाल होय मध्ये होय मध्ये म्हणून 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 मारलं त्यानं. तर
परभणीच्या भीमनगरमध्ये अ, पोलिसांनी कारवाई केली होती. त्या कारवाई दरम्यान अनेक गंभीर आरोप पोलिसांवरती करण्यात आलेले. इथले काही रहिवासी आपल्यासोबत आहेत, अ, ज्यांच्या मुलांना मारहाण करण्यात आली आहे. क- काही अ, कुटुंबातील मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. अ, काही जे वयोवृद्ध लोक होते, घरात थांबलेले होते, त्यांना सुद्धा मारहाण करण्यात आली आहे असा आरोप अ, इथल्या स्थानिकांकडून करण्यात येतोय. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे त्यांच्याचकडून ऐकू आपण. अ, काका, तुम्ही इथं घरी होते का ज्यावेळेस पोलीस आले त्यावेळेस?
हो, घरीच होतं.
बरं, काय झालं नेमकं त्या दिवशी सगळं इथं?
हो, त्या दिवशी ते पोलीसवाले तिकडून आले.
हां
आल्याच्या बादमध्ये मी इथंच बसलेलो होतो, काम चालू असल्यामुळे बाहेरच बसलो होतो.
हां हां
तर ते आले की म्हणले उठा घरात हो. ठीक आहे म्हणलं, घरात होतो. पोरगा होता मोठा मुलगा, ते बाहेर उभा होता.
हम्म
चल बरं म्हणले घा मधामध्ये. तर ते म्हणलं जातो, चाललोच म्हणलं आहे मधात चाललो म्हणलं की ती एक जण म्हणलं जाय ना, तुला समजा नाही का सांगितलं ना की.
हम्म
मग पोरगा म्हणलं निघालो की निघालो, त्याच्या मागच गेले, ते मधात गेलं ते पोरगा, मोठा मुलगा मधात गेले, त्याच्या मागं पाच जणं गेले.
हम्म हम्म
पाच जणांतर असं धरून ओरडून इकडं फेकलं, हे रेतीवर पडला. ते त्या कूलरला धरलं त्यानं, त्या रेतीवर पडला.
हम्म
जो काठ्या हाणायला लागले, झपा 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 की तिथंच तोंड त्या एक पोलीसवालीन होती, त्यानं त्या रेतीच्या ढिगलामध्ये असं खूप सायले तर पण वरून काठ्या त्याला आरड्या बिरड्या काहीच नाही, मरतं म्हणून मग मी त्याला त्याला वाचवाय गेलो. त्याला वाचवाय गेलो तर त्यानं मला सुरुवात केली. तर मग गाडी लावलेली होती कुठे, त्याच्या सांधाडात पडलो मी. मी पडलो की आमची पत्नी मला मारले की मग मग पत्नी आली. त्या पत्नी अशी पडली की ते वरून काठ्या सुरू तिच्या तिच्या पाठीत बी. पुन्हा मग लहान लहान लेकरं होते माझे, पोरं नातू, त्या नातायला बी ते पळून गेले वरी, रडत रडत पळाले. तर तिथं खाली ह्या इटा पडलेल्या होत्या, इटा फेकून माझ्या नाताला, मोठ्या नाताला ईट मारली, इथं लागली तिच्या.
परत तुमचे मुलं जिकडं शहरामध्ये तोडफोड झाली होती, जाळपोळ झाली होती, तिकडं होते का आंदोलनामध्ये होते का?
कोणीच नाही, आम्ही आमच्या नाही, मग पोरगा मोठं झोपलेलं होतं आणि आम्ही तर कामाच्या त्याच्यात आहेत, आम्ही कुणी गेले नाही. त्याच्यामध्ये ते तपासून पहा म्हणलं तुम्ही, आम्ही नाही तो म्हणलं तुम्ही तपासून पहा, त्या कॅमेऱ्यामध्ये पहा, कॅमेऱ्यामध्ये असलं तर आमच्यावर तुम्ही मारा, काय केस करा, काय करायचे तर करा. तरी पण नाही ऐकलं, हे चाल होय मध्ये होय मध्ये म्हणून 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 मारलं त्यानं. तर माझा हे हात फ्रॅक्चर झालेला आहे.
हे काय मी काय प्लास्टर केलं नाही काय नाही, हे पूर्ण हात सुजलेला आहे. आणि मला किडनीची बिमारी आहे, तीन वर्षापासून मी घरीच आहे. मग हां, आताच ऑपरेशन झाले आहेत माझ्या किडनीचे, चार महिने झाले.
तर तुमचा मुलगा काय करतो, त्याचं वय किती आहे, त्याचं शिक्षण सुरू आहे का?
नाही, शिक्षण सुरू नाही, ते कामधंदाच करते, मजुरी करते ते बी.
बरं,
आणि असं आकाश आकाश जाधव
काय नाव काय त्याचं? आकाश. अ, त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय की तो सध्या नाहीये इथं?
ते गेला, त्याचा पाय फ्रॅक्चर केला, ते इथं तर दवाखान्यामध्ये आम्हाला जाता येणार आणि त्यांना जाता येणार.
नाही ना, बाहेर
पुन्हा म्हणले तुम्ही अगर कोणाला काही सांगितलं तर तुम्हाला संध्याकाळी येऊन सगळ्याला घरादाराला उचलून येतो आम्ही पोलीस स्टेशन.
बाहेर गाव.
मग आम्ही कुठंच गेलो नाही, पोराला म्हणलं जा बा बाहेर गावाला जाऊन तू इलाज कर, दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे आता सध्याला.
तर
त्याचा पाय फ्रॅक्चर आहे, हात फ्रॅक्चर आहे, एवढं मारलेलं आहे, त्या याच्यावर आलेले
हे असं ओळख आले,
हा,
पुरे पाठ फोडून काढीन, माझी पाठ देखील
डोकं फोडे लय फोडे.
तुम्ही होते का मावशी इथं त्यावेळेस?
फोडलेली आहे. नाही मारलं नाही, हिनंच मारलं ना.
हा, इथंच होते की. मला मारलं, माझ्या मुलाच्या मुलाला असं मधातून पाच जणांना ओढ खाली फेकलं आणि मुलाला अशा काठ्या घालू लागलेले असे ढोरावानी, आडाय तरी सोडणार, पाया पडायचं सोडिनात, काही सोडिना गेले. मग मुलाच्या अंगावर पडले, मी पडले तर मला काठ्या घातल्या त्यानं.
कोणी पुरुष पोलिसांनी मारलं तुम्ही?
पोलिसांना मारलं, नंतर त्या लेडीचं मारले, दोघांना मारले. असं मारले, असं ओळख येत असं बसता नाही.
हम्म, हम्म.
आणि पाया पडायचं ते पाया पडायचं त्याला किंमत नाही आमचे. हे चादड हे शिया द्यायला निस्त्या घाण घाण.
काय तुम्हाला का मारत होते? काय आरोप तुमच्यावर काय होते का? तिकडं तुम्हाला काय म्हणत होते का ते?
काहीच नाही. तुम्ही घरात का घ्या- ज- जाईनात घरात, इथं उभं टाकल्या घरात गेला तरी ओढून आणले ते. आमच्या काहीच आरोप नाही, आम्ही गेलो नाहीत, काही काहीच नाही.
तर विनाकारण पोलिसांनी इथं येऊन आम्हाला मारहाण केली असा आरोप या स्थानिक रहिवाशांकडून करण्यात येतोय.
हे आमच्या भावाला देखील मारलं.
आमच्या मुलांना देखील मारलंय, आणखी त्यांच्या आजूबाजूचे काही लोक आहेत त्यांना देखील मारल्याचं ते सांगतायत आपल्याला. तुम्हाला का मारलं नेमकं?
इथं बसलो होतो आम्ही.
बरं, आणि इथं अजून काही लोक असे आहेत का ज्यांना मारहाण केली पोलिसांनी वगैरे असे
हा, हे आमचे आहे ना ते.
इकडं? बरं,
घरीच होतो आम्ही, कुठे गेलो नव्हतात बाहेर.
जे आंदोलन तिकडं शहरामध्ये झालं, जाळपोळ झाली, तिकडं कोणी होतं का तुमच्यासोबतचं?
नाही, कोणीच नाही. हे आम्ही घरीच होतात सगळे.
बरं, तुमचं नाव काय?
इथं पाडून मारू लागले आम्हाला. संजय जाधव.
बरं, तर असे बरेच लोक आपल्याला या परिसरात भेटताय की ज्यांना विनाकारण मारहाण केल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात येतोय. पोलिसांनी या ठिकाणी जी कारवाई केली त्या कारवाईमध्ये अमानुष मारहाण या सगळ्या लोकांना केल्याचा आरोप पोलिसांवरती होतोय. याबद्दल आता पोलिसांकडून काय स्पष्टीकरण येतं, त्यांची बाजू काय ते जाणून घेणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. या परिसरातल्या अशाच सगळ्या व्यथा आपण Mumbai तकच्या माध्यमातून जाणून घेतोय. सुधीर काकडे, Mumbai Tak, परभणी.